बाबा मग लय काम करायला काय? बघा ही दोघी कशा पाणी भरायला गेला. बघा इकडे आजी आमची कसं करायचं काम. धुणं का वालाव धुवून
आता झाला.
आता चालाव का?
हम्म.
ही नाही घागर,
पाणी पाणी
हा तू नाही की
घागर नाही. मला उचलत का?
मला उचलती का मग? हा मग काय होतंय?
नाही उचलत का घागर?
नाही उचल तुला नाही का उचलत?
हा?
काकाला घेते काय?
मला नाही उचलत ना तुम्ही.
बोला येतंय का?
येतंय मला बोलाय.
काय उचलून दादाला घे, काकाला
तळतळा
तुम्हाला येत नाही का बोलाय?
तुला लय काय लागले काय
दादाला काकाला घे,
एवढं आली काय
बघा ते आहे काय म्हणाली. काकाला घे.
दादाला काकाला घे म्हणलं.
मला काय का लागली म्हणते आई.
तुम्ही घ्या इथं मला.
हा मग आता साक्षीने ही घागर सांगितली, आता जातो ठेवतो. मग ऐकतो आई जेवण करायला लागली. हा. किती भरायचंय या? होय किती भरायचंय?
राहू बघ पुन्हा भरायचे पाणी.
वाटोळ करणार का पाणी? चला ही पण घागर अजून दुसरे घागर पहिला भरून टाकायचे मित्रांनो. पाणी भरताना बघा माझ्या हाताला काय झालं, माझ्या काल हात बोट मोड पडलेला आहे. बघा की स्वाती कशी हसायला लागली. स्वातीला काय हसू काय स्वाती? साक्षी स्वातीला हसायली. ए ए, बाई थांब, उचलू नको लगे, कुठं ठेवायची? हम्म साक्षीची करायला मदत आज.
जाऊ बंद करा.
काम करायला लय
बंद करू का?
हा
पाणी झालं.
बंद झालं का? चला आता बंद करतो मित्रांनो. झालं का बंद?
झालं झालं.
झालं बंद. अय थांब थांब थांब. अगं उचलू नको एवढं म्हणतं असल्यानंतर तुमची उंची वाढाण झाली आहे.
बर ना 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 तिकडं ठेवा.
हा काय असल्यानंतर उंची वाढा ना तुझी, कळलं का?
कळलं नाही उचला तिकडं.
बघ तो ती उचलीत नाही म्हणून बघ कसली वर झाली आहे. आणि तुझी उंची एवढी एवढी आहे का? अगं मग जेवायला लागली का आता? एवढं एवढं पाणी भरलं की जायला जेवाय दोघी पण बघा आहे का?
मग आता कपड्याची धुवून आला होता आम्ही.
थोडं आता जा कपडे धुवून.
हा मग.
तुमच्या आले का बसला का नाही तुमच्या आले मग
हो बघा कुणा म्हणे मी बसलोय का? तुम्हाला आता पाणी भरू लागलं नाही का दोघीली पण?
कधी?
हा आता व्हिडिओ मध्ये दिसायला लागले ना मित्रांनो.
नुसतं दोन घागरी
आणि तुम्ही लय भरले का?
मग
काय बोलतेस ग?
इकडे बकरी ठेवू लागलो, मोटर बंद केली. बघा ह्यांनी धुणं धुतलंय आताच. आणि आता जेवायला धुणं धुत धु धुतलं की लागली भूक. दोन चार घागरी भरल्या की लागली भूक आणली लगेच का नाही?
तुम्ही एक जेवून बसला, आम्ही जेवलो का?
कवा जेवण बसलोय?
सांगा नाही का जेवून बसलो?
दोन चपात्यानं काय होतंय?
मग किती खातो?
दोन अडीच तर चपाती खाल्ली, अजून दोन अडीच खायची म्हणजे भरतंय पोट. चल
राहू दे बाबा, बास कर.
उगा लागली करायला तरी काय एकदा बोल बोल तिला एकदा.
बॅरेल बी वाटत ठेवलं इकडे ठेवा बरं एका साईडला.
ते उचलून होय एवढा मोठा.
तर चल बाई चल, आता भूक लागली या. चल, कुठं आला दिवस बारा वाजले असत्या.
जा आजीला भूक लागली, आजीला लागली भूक. स्वाती बी लागली थांबायला. जेव स्वाती, काय जेवण?
चल स्वाती, चल जेव.
चला की.
चला, आईनं स्वयंपाक केलाय, चला. आईनं केलाय स्वाती, चल.
लय काम केलं चला, लय काम केलं चला.
भिजले अंग अंग भिजलं वय आता.
हो बरं बरं चला, लय काम केलंय तुम्ही, चला. लय काम म्हणता म्हणजे
जेवाय भूक लागली, चला.
भूक लागली. इकडे बघा. हा चला आता, चला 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 चला. लय भूक लागली मला तर, लय भूक लागली. मी तर तुमच्या जास्त काम केलंय. चला मी फक्त मग सकाळी दोन अडीच चपाती खाल्ली. साक्षी मी फक्त दोन अडीच चपाती खाल्ली.
हा खावा अजून बसा.
चल घे खा.
नाही काय बाई उगे म्हणलं तुमचं मन बघितलं काय म्हणता ते.
हे बघ, हे हे खाली घे. हे धर, ती घ्या ग.
बघा इकडं
मला द्यायचं ते वडाव घाल तिकडं
काय म्हणून दोघीच दोघी जमल्या आता. कुठं वडायची?
इथं
ते वडायची घागर. वडा साक्षी, ज्याला प्यायचे ते वडील वडा. भूक लागली असेल तर वडा. लागली का भूक? नाही
लागली की.
मरणाची
मरणाची.
चिवडा खा दादा, देऊ का?
नको.
देऊ का चिवडा?
चला मला नको चिवडा.
चिवडा खा.
ह्या दोघीला द्या, ह्या दोघीला भूक लागली लय.
खा खा.
एवढं मोठं पाणी भरलं या, दोन दोन घागरी भरल्या आता.
बघा काय केले आज.
दोन दोन आल्याच त्या.
काय केलं आज? वांगा फ्राय, वांगा फ्राय
वांग्याची भाजी केली. वांग ही मटकी पण खा की, मटकी मोकळी केली.
मटकी पण मोकळी केली नंबर एक मध्ये. खावा
हम्म, खा मटकी.
तुम्ही दोघी काम करून आला म्हणतो.
मिरच्या पण तळल्या.
दादा घे.
मिरच्या तळल्यात आहे.
दोघींनी लय केलं काम आज म्हणून आणि दोघींनी केले आहे ना मटकी बिटकी केलं काय म्हण
हा, मटकी, मिरच्या, वांग.
आईला पण वाट ना, आईला वाडा याच्यात.
म्हणल्या
आय तुला मटकी वाढू का?
हा, ह्याच्यात वाट.
म्हणल्या म्हणल्या दोन दोन लय द- दमले तर दोघी दोघी.
का वांग्याची भाजी वाढू?
बस बस म्हणलं एकच.
लय काम केलंय का होय? मन या मित्रांनो जेवायला.
तुपलं आले का?
नाही लावलं, खालच्या चपातीला लावलंय ते, एकच लावलं होतं. तुपावर लय मला वास येत आहे तूप.
तूप चांगलं असतं ना शरीराला तूप.
ती खात नाही तूप,
हा
बाजूला वाढ.
खात नाही ती.
खात नाही का? काय खाते मग?
होय, वाढायचं तुला
मगच वाचायलाय तुम्हाला.
हा मला नको बुवा.
वाढायचं खा काय
मी जेवलोय, मी जेवलो.
आई तुला चपाती द्यायची का भाकर द्यायची?
तुम्ही तू जेव की आई? तुझे तू जेव की.
भाकर दे मस्त. ते काय जेवायला ते चिवडा हे केलाय खाय म्हणले.
काय शेव खाय लागली? हा भाजी खा.
ते काय दिले ते काय
बघा हे आमची आई, ही दोघी जण कशी जेवायला लागले.
बघा,
आता मला कुणी विचारायला झालंय, आय फक्त आजीने विचारलंय.
मिरची खायची का? हा, मिरची खायची का?
आता मला कुणीच विचारायला झालंय. बघा तूच खा की मिरची. बघा दोघी पण गपचूप खायला लागलेत, मला कोणी विचारायला झालं जेवायला.
जेवा की मग तुम्ही बी.
बघा आता म्हणले असते कोणी माहीत असतंय. हो का ही तर तर का ही तर काय नाही.
बरं वाढू का सांगा?
लय हडबडले काम तिथं.
ही खावा चिवडा तुम्हीच. माझ्या चिवडा काय टाकलेला आहे, खावा तुम्हीच.
आईनं दिलाय तुला खाय.
आईला हाय माया माझी.
ते
ह्या दोघीली कोणाला नाही तुम्हाला तिघाही पण नाही. बघा आई मला म्हणली जेवायचे वाढू का म्हणली का नाही काय
खा म्हणले.
ह्यांनी आहे का माया माझी? हा ह्या ह्या दोघीली नको बाबा मला.
खा खा वाढ का हा खा खा तेवढं वांग ते मटकी खा की एक भाकर.
मी जेवलोय, मी जेवलोय, मी जेवलोय. खावा. ह्यांचं मन नाही का बघितलं मी कसं.
त्याच्या पोटाच्या पुढं म्हणून ते
हा काय असं काय आहे का नाही?
आपल्या पोटाच्या पुढं खा की तो बी तुला नाही परत
खाल्ली मी आताच, मला भूक लागली होती, मी खाल्ली.
कोण नसतंय कोणाचं.
बाहेर स्वयंपाक केला की बाहेर जेवली मी.
नका आम्हाला आता आत नाही नका आम्हाला खाते इथंच
धरा धरा की बसा मग.
बसलोय मी, का उड्या नाही मारायलो.
खा की ना.
खा तुमची तर
आई
चारायला तर नको म्हणायला.
एक घासन काय होणार आहे मला?
या की चारते लय मोठे असं.
नका बाबा. चला बाय बाय म्हणा.
बाय बाय, या जेवण कराय.
या जेवण करायला. Bye bye. हा मित्रांनो, हे काय जेवण मला काय विचार नाही झाले, त्याच्यामुळे जाऊ दे आता.
ते म्हणते जेवायला.
यांच्यावर बसण्यात काय अर्थ नाही.
स्वाती म्हण की म्हण तू बी जेवा या मित्रांनो, काय जेवा या म्हण म्हणाली आई तू.
आता जायलो मी इथं जीव थांबून काय उपयोग नाही. हे आपले विचार झाले आता जेवायला बिवायला. तर चला.
हा का पाणी ग.